नंदिनी, ह्यातलं आज काय करू मी? ओके.
अहो, माझ्या येनबाईनं दिलती कणसं आणि म्हणलं या कणसाचं करायचं काय, भडंग का भेळ, मग काय कळना. माझ्या मुलगीला चॉईस करायला दिलं तर तिने म्हणली दही मक्का भेळ, तर चला करूया. तर करा करा हे आहेत कवळे असल्यामुळे घेतले सुरीने कार कार कापून त्यामध्ये घातले अर्धा चमचा हळद, मीठ घालायचं. हे आहे आपलं लाल तिखट, आपल्या आवडीनुसार जेवढा भडका उडवायचा आहे ना तेवढं इथं लाल तिखट घ्यायचं. हे आहे चाट मसाला, लय चमचमीत खायची सवय आहे चाट मसाला. हे काळं मीठ, त्यामुळे छान असंच त्याचा फ्लेवर लागतो. आणि दही आपला इम्पॉर्टंट पार्ट आहे बरं का, त्यामुळे 2 ते 3 चमचा दही मिक्स करायचं. यामध्ये थोडंसं तेल घालायचं 1 चमचा आणि छान असं मिक्स करून द्यायचं. अगदी युनिक टेस्टी अशी रेसिपी आणि ही रेसिपी आहे ना 100% व्हायरल होणार आहे, कारण की चवीला जेवढी जबरदस्त झालती ना, तुम्ही चिरमुऱ्याची भेळ खाल्ला असाल किंवा फरसाण्याची भेळ खाल्ला, कशाची पण उपासाची जर भेळ खाल्ली असशीला, पण ही मक्याची भेळ आहे ना लई जबरदस्त भारी, तोंडाला पाणी सुटल बघितल्यानंतरच अशा पद्धतीनं झालती. तर हे मिक्सिंग झाल्यानंतर एक ताट घेतले, ताटामध्ये असं पसरून द्यायचं, कारण की आपण वाफवून घेणार आहोत 10 ते 15 मिनटं. त्यासाठी ह्या ताटामध्ये घालून घ्यायचं, नाहीतर इथं चाळणी मिळत घालून ठेवचीला, नाहीतर हे असलं सगळा माल मसाला गळून जाईल. ताट घ्यायचं, ताटामध्ये असं घालून घ्यायचं. दही घातलं होतं आपण ह्यामध्ये, सगळा माल मसाले असे छान टेस्टी घातले आहेत. आणि हे वाफवण्यासाठी कढई ठेवले आहे, त्यामध्ये घालायचं आपले मोदक पात्र आणि त्यामध्ये ह्या ठेवून द्यायचं हे ताट. एक 10 ते 15 मिनटं एकदम मीडियम फ्लेमवर हा मका छान असा शिजवून घ्यायचा. अहो कवळं लूस आहे हो, लगेच शिजलं जातं या, लई वेळ लागत नाही. तर 10 ते 15 मिनिटांनंतर कलरसुद्धा छान असा पिवळसर झाला आहे आणि शिजलंसुद्धा आहे. बघा दाखवते तुम्हाला. आणि थोडंसं निबारा असेल तर अनेक 5 मिनटं शिजवलं तरीसुद्धा चालतं, कवळं असल्यामुळे लगेच शिजलं आहे हे. आणि ह्यातला भाग आपल्या भेळसाठी जे जे लागते ते घेतले बघा, जरा वेगळी केली आहे. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, टमाटर, मिरची आणि हे आहे आपला लिंबू. आणि हे शिजल्याला घ्यायचं ताट इथं समोर आणि ह्यामध्ये एक एक करून घालायचे इथं कट केलेलं सामान. कढीपत्ता घातला आहे, मिरची घातली आहे आपल्या मुलांची आवडीची, आणि हे आहे टमाटर. टमाटर छान असं बारीक करून घ्यायचं, कांदासुद्धा छान बारीक बारीक कट करून घ्यायचा. आणि काय तर भेळ म्हणले की कांदा जरा जास्त वापर केला जातो आणि हा कुठला जर वेगळा पदार्थ करायचा झाला तर कांदा जास्त घालावा लागतो. हिरवीगार आपली देशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आणि चर्र असा हा लिंबू पिळून द्यायचा. झाली की आपली मक्याची भेळ, ती सुद्धा दही मक्का भेळ. बाहेर पावसाळा आणि हा गरमागरम आंबट गोड तिखट मक्याचं हे मिश्रण जबरदस्त. एकदा खाल्ला का नाही तुम्हाला ही रेसिपी सारखी करायला लागणार. काय तो भुट्टा म्हणाय नको, काय ती मक्याची भजी नको आहे, लगेच पटपट करायला घ्यायचं. टेस्टला जबरदस्त, लय भांडी पडत नाही, लय सामान लागत नाही आणि लागते सुद्धा जबरदस्त. मिक्सिंग मिक्सिंग करायचं आणि खायला द्यायचं पोरांना. आणि पोरगं माझं म्हणतंय, मम्मी मटन चिकन करू नकोस, हे असलंच करत जा. असलं ऐकून तर लय हसू यायला लागलं आम्हाला. हे झाले आपली दही मक्का भेळ आणि माझ्या मिस्टरांनी खायला दिलं. खाल्ल्यानंतर म्हणतात लय भारी. आणि नाही म्हणून काय काय म्हणतात ओ, बायकासनी रुसवून चालते काय, नाहीतर हॉटेल भाग्यश्रीला जायला लागेल की त्यासनी. लय भारी झालं तर टेस्टला नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली ताईला सांगायला अजिबात विसरायचं नाही बरं का. काय दिसते बघा देखणं रुपडं, चिरमुऱ्याची भेळ सुद्धा ह्या पुढं फेल जाईल.
तयार झाला आहे दही मक्का भेळ आणि माझ्या मिस्टरांना मी देणार आहे पहिल्यांदा.
आणि ही माझ्या मिस्टरांना मी देत आहे.
कसा झाला आहे सांगण्यासाठी. चला, दिसायला खूप छान दिसत आहे आणि माझ्या मुलगीनं चॉईस केलं आहे. ओ, कसं झालं बा?
बघूया. मक्का.
हां, वेगळी रेसिपी आहे काय तर.
हम्म हम्म.
कसं झालंय?
एकदम भारी. खरंच मस्त मस्त एकदम.
भारी. डायलॉग म्हणा की भारीच की हो.
भारीच की हो.
Thank you.